नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारची. बघा, आज समागमच्या तिसऱ्या दिवशी राजपिताजींनी आपल्याला काय सांगितलं याबद्दल चर्चा होणार आहे. समागमचे सद्गुरू माताजींनी 4 दिवस आपल्याला काय सांगितलं त्याबद्दल चर्चा आपण मागच्या 4 व्हिडिओमध्ये केलेली आहे. एक व्हिडिओ राजपिताजींच्या विचाराबद्दल सुद्धा आपण केलेला आहे. आज आहे समागमच्या तिसऱ्या दिवशी राजपिताजींनी आपल्याला काय सांगितलं या गोष्टीवर आपण थोडीशी चर्चा करूयात. आणि इथून पुढं रेग्युलर आपल्या अवतारवाणी किंवा हरदेवाणीच्या पदावर आपण थोडं थोडं विश्लेषण करून एक एक व्हिडिओ करत जाऊयात. का तर 2 दिवसाला तरी एक व्हिडिओ इथून पुढे यावा असा दासी प्रयत्न करेन आणि तुम्ही सगळे सुद्धा आशीर्वाद द्या. का तर आज आपली यूट्यूब फॅमिली कंप्लीट 25,000ची झालेली आहे. आज 25,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत सद्गुरूच्या कृपेनं, तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादानं. दासीला अजून आशीर्वाद द्या की आपलं हे यूट्यूब चॅनल सगळ्यापर्यंत पोहोचावं. राजपिताजी सुरुवातच अशा एका ओळीपासून करतात की ले देके फक्त एक नजर तो है अपने पास, तो क्यों देखे किसी और की नजर से. म्हणजे मला कोणत्याही गोष्टीत दुसऱ्याच्या नजरेनं बघायची गरज आहे का? मी माझ्या नजरेनं सुद्धा बघू शकतो ना. ज्यावेळेस वेळ येते की हा भगवंत बघण्याची, सगळेजण म्हणतात की देव आहे का, तर आहे, प्रत्येकजण मान्यही करतो देव आहे. का तर देवाच्या असण्याशिवाय हे सगळं असेलच कसं? देवानं तर सगळं निर्माण केलंय. सगळे म्हणतात तर खरं, पण ज्यावेळेस देवाला बघितलं का म्हणण्यानंतर म्हणतात की देव काय कुठं बघण्याची गोष्ट आहे का? सरळ होतं. आपल्या जीवनामध्ये सुद्धा असे अनुभव बऱ्याचदा आले. आपल्याला सुद्धा बरेच लोक म्हणले, आम्ही जेव्हा म्हणू ना की निरंकारी मिशनमध्ये आल्यानंतर तुम्हाला देवाला दाखवलं जातं, तुम्ही देव बघू शकता, त्यावेळेस लोक म्हणतात देव काय कुठं बघण्याची गोष्ट आहे का? आणि ठीक आहे, असली तरी ती आपल्यासारखी लोक बघू शकतात का? ते संत महंत होऊन गेले, ते देव बघू शकतात, आपण कसं बघणार? ठीक आहे, संत महंतांनी बघितलाही देव, पण त्यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये लिहूनही ठेवलं हो की देव बघता येऊ शकतो. देव भेटे तदक्षणी, संत म्हणतायत, तुका म्हणे गुरुभजनी देव भेटे तदक्षणी. ज्यावेळेस सद्गुरूच्या चरणावर जाल ना, सद्गुरूकडून हे ब्रह्मज्ञान प्राप्त होईल ना, तेव्हा ती दृष्टी येते, ती ज्ञानदृष्टी येते आणि त्या ज्ञानदृष्टीनं आपण या भगवंताला बघू शकतो किंवा अनुभवू शकतो, जाणू शकतो. पण माझ्याकडे कुठेतरी अहंकार वाढत चाललाय. राजपिताजी म्हणतायत की मला 4 ग्रंथ, 4 पुस्तकं वाचले, काही ज्ञान झालं की मला त्या अहंकार होतोय त्या गोष्टीचा. म्हणजे भक्ती मार्ग एक असा मार्ग आहे की ज्यामध्ये येऊन आपण अहंकाराचा त्याग करायचा असतो. कुठेतरी या मार्गामध्ये येऊन सुद्धा मला त्याच गोष्टीचा जर अहंकार येत असेल तर त्या मार्गाचा तरी काय उपयोग, किंवा मी इथं आले ह्याचा तरी काय उपयोग. मग आत्ममंथन या सगळ्या गोष्टीचं करायचंय की मी आले कुठं, आले कशासाठी आणि करते काय.
एके ठिकाणी संत कबीरजी म्हणतात ना की पोथी पडपड जगमोहा पंडित भयानक होय, ढाई अक्षर प्रेम के पडे सो पंडित होय. म्हणजे कितीही पोथी पडली किंवा कितीही ग्रंथ पुराणं जरी वाचली त्यात मला भगवंत मिळणार नक्कीच आहे. म्हणजे भगवंत कसा बघायचा, कुठं जायचं हे सांगितलेलं असतं, पण त्यानुसार मला कर्म तर करावं लागेल. त्या ग्रंथामध्ये जे सांगितलंय ते तरी मला करावं लागेल का? तर कुठल्याच ग्रंथामध्ये सांगितलं नाही तुम्ही देवाची प्राप्ती करू शकत नाही. मग माझ्या का लक्षात येत नाही की देव मला भेटू शकतो? ती नजर मला सद्गुरूजवळ गेल्यानंतर येते. मग विषय आहे त्या नजरेचा. ती नजर मला प्राप्त करायची, ते ब्रह्मज्ञान मला प्राप्त करायचं, ही जिज्ञासा माझ्यामध्ये कधी येणार? आणि समजा आलीही, योगायोगानं आपण भक्ती मार्गात आलोही, आपण निरंकारी मिशनशी जुडलोही, मला ब्रह्मज्ञान मिळालंही, देव कळालाही, आता पुढं काय? आता पुढचं आचरण कसं आहे, पुढचं वागणं कसं आहे, पुढचं चालणं कसं आहे, बोलणं कसं आहे? सद्गुरू घडोघडीला शिकवतायत, घडोघडीला शिकवतायत. फक्त ब्रह्मज्ञान दिलं आणि विषय संपला ठेवलेलं नाही सद्गुरूनं. 3 कर्म दिलेत, सेवा, सत्संग, नामस्मरण. मग आपण ते करतो का? जे गरज आहे सद्गुरूनं मला जे सांगितलं ती मी करते का? राजपिताजींनी किती सुंदर उदाहरण देऊन समजून सांगितलं की एका गावामध्ये 2 मठ आहेत, 2 मठामध्ये वेगवेगळे 2 गुरुजी आहेत. आता इकडले काही शिष्य, तिकडले काही शिष्य, त्यांच्यामध्ये सुद्धा कॉम्पिटिशन आहे की आमचे शिष्य खूप हुशार आहेत का तर आमचे गुरुजी त्यांना योग्य रीतीने शिक्षण देत आहेत. म्हणजे राजपिताजींना ह्यातून समजावून काय सांगायचंय की मार्ग भक्तीचा जरी असला तरी त्यामध्ये सुद्धा कॉम्पिटिशन चालू आहे. मग कुठंतरी तसं आपल्याकडून तर होत नाही. ही उदाहरणं का देत आहेत राजपिताजी, सद्गुरू माताजी आपल्याला? कुठेतरी समजून घेण्याची गरज आहे हो. का तर कॉम्पिटिशन समाजामध्ये तर चालू आहेच, तू मोठा मी मोठा, ह्याच्यामध्ये सगळं जग गुंतलंय. पण हे सोडवण्यासाठी कुठंतरी भक्ती मार्ग आहे, कुठंतरी अहंकार घालवण्यासाठी भक्ती मार्ग आहे. संत म्हणतायत की अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी. मग इथं आल्यानंतर, ज्ञान प्राप्त झाल्यानंतर कुठेतरी या ज्ञानाचाच तर अहंकार येत नाही मला. कुठेतरी 4 पुस्तकं वाचली, त्यातली उदाहरणं मला सांगता आली, याचाच तर अहंकार येत नाही मला. हा झाला माझा स्वतःचा विषय. आता दुसऱ्याने जर काही चांगलं सत्संगमध्ये सांगितलं किंवा चांगलं एखाद्याशी बोलत असेल तर त्याला एवढं छान बोलता येतंय, मला का बरं येत नाही? मीही काहीतरी असा प्रयत्न करणार आणि त्याच्यापेक्षा जास्त चांगलं बोलण्याचा प्रयत्न करणार. ही कॉम्पिटिशनची जागा आहे का? विचार करायची गोष्ट आहे. बुद्धीचा भाग आहे हो. आपली आपली बुद्धी आहे, त्या बुद्धीनुसार जो तो करत असेल, आपल्याला येत असेल अगर नसेल, विषय येण्याचा नाही किंवा सांगण्याचा नाही. आज आपण सद्गुरू माताजींचे, राजपिताजींचे विचार सुद्धा ऐकतो. बरेच लोक ऐकतात ते आचरणात आणण्यासाठी, काही काही लोक असेही ऐकत असतील की ते मला फक्त सांगायचंय सत्संगमध्ये जाऊन, म्हणजे फक्त सांगण्यापुरतं मर्यादित आहे का? तर अगोदर ते मला आचरणात आणण्यासाठी आहे आणि नंतर सांगण्यासाठी.
मी किती सुंदर पद्धतीनं सांगतो ह्याला महत्त्व नाही हो, माझा भाव कसा आहे हा भाव सद्गुरूला माहीत आहे आणि तो भाव महत्त्वाचा आहे. राजपिताजी म्हणतायत की आत्ममंथन ह्याही गोष्टीचं करायचंय की ज्यावेळेस सामाजिक जीवनामध्ये, ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला एखाद्यासोबत जर प्रेम झालं तर ते दिवसच बदलून जातात. म्हणजे कसलाही क्षण असेल तो आनंदाचा होऊन जातो, गाणे गुणगुणायला लागतो माणूस. म्हणजे एवढा आनंदात, एवढा आनंदात आपण पिक्चरमध्ये बघतो. राजपिताजींनी सुद्धा सांगितलं की आपण ज्यावेळेस पिक्चरमध्ये बघत असतो की हिरोला प्रेम झालं तर गाणे वाजायला लागतात, संगीत वाजायला लागतात, जे काम करतोय त्यामध्ये त्याला आनंद येत जातोय. म्हणजे दुःख त्याच्या जीवनामध्ये राहतच नाही का तर प्रेम झालं. अहो, ज्याच्यावर प्रेम झालं ती व्यक्ती दिसायला जरी सुंदर नसली तरी तिच्यामध्ये काही कमी सुद्धा दिसत नाही का तर प्रेम झालं. मग विचार करा, हे सांसारिक प्रेम आहे ना ते एका थेंबासारखं आहे म्हणतायत राजपिताजी. आणि हा भगवंत जीवनामध्ये आल्यानंतर या सद्गुरूच्या कृपेनं ज्यावेळेस हा निराकार जीवनामध्ये येतो हा तर सागराप्रमाणे आहे. आणि ज्यावेळेस ह्याच्याशी प्रेम होतं ना त्यावेळेस याची सारी सृष्टी आपली होऊन जाते. सगळ्या सृष्टीमध्ये हाच दिसतो. त्यावेळेस कुणाच्यातले गुण अवगुण कमी काही सुद्धा दिसायला लागत नाही, सगळ्यामध्ये हाच दिसायला लागतो. सगळ्यासोबत प्रेम होतं आणि जीवनामध्ये आनंदी आनंद येतो. मग माझं असं झालंय का? माझी अवस्था ही ब्रह्मज्ञानानंतर झाली आहे का? ह्याचं आत्ममंथन करायची गरज आहे. आणि राजपिताजी आपल्याला तेच समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत आणि तेच आपल्याला ह्या समागममध्ये शिकवण्याचा प्रयत्न सद्गुरू माताजींनी आणि राजपिताजींनी केलेला आहे. आता गरज आहे मला शिकण्याची. राजपिताजी म्हणतायत हा निराकार प्रेमाचा स्रोत आहे, ह्याच्याशी एकमेक झालं की सगळ्यासोबत प्रेम होणारच होणार आहे. दासी वारंवार एक उदाहरण सांगत असते की ज्यावेळेस साबणानं तोंड धुत असताना माझ्याच हातानं माझ्या डोळ्यामध्ये जर साबण गेलं तर मी कुणाकडं तक्रार करते का? ज्यावेळेस मी जेवण करत असताना माझ्याच दातांनी माझ्याच जिभेचा चावा घेतला तर मी कोणाकडं तक्रार करेल का? अगदी तशीच अवस्था होऊन जाते, एकमेक अवस्था होऊन जाते. माझ्यात आणि त्यांच्यात मला काही फरकच दिसत नाही. मग ती अवस्था माझी बनवण्यासाठी हा एवढा मोठा समागमचा अट्टाहास आहे. माझ्यामधले एक एक अवगुण काढायचा प्रयत्न सद्गुरू माताजींचा आणि राजपिताजींचा आहे. दासीकडून सांगण्यामध्ये बऱ्याच काही चुका झाल्या असतील तरी उदार अंतकरणाने क्षमा असावी. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवांपर्यंत सुद्धा पोहोचवायला विसरत जाऊ नका. व्हिडिओला हाईप करायला विसरत जाऊ नका, लाईक करायला विसरत जाऊ नका. व्हिडिओ आवडला का नाही हे कमेंटमध्ये सांगायला सुद्धा विसरत जाऊ नका. आणि पुन्हा एकदा आपली फॅमिली, आपली यूट्यूब फॅमिली 25,000ची झालेली आहे आणि ही वाढवण्याचा प्रयत्न नक्कीच करूयात. प्रत्येकानं हे यूट्यूब चॅनल प्रत्येकापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. प्रेमाने बोला, धन्यरंकार.